कोकळे येथील समाजसेवा अंकुश कांबळे यांचे जिल्हा परिषद सांगली येथे भ्रष्ट अधिकारी कृष्णदेव रामचंद्र पाटील यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आमरण उपोषण सुरू. भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी आणि प्रामाणिकपणे कर्मचाऱ्याला कारवाईची कारवाई करून जिल्हा परिषद नेमकं काय साध्य करत आहे, असा सवाल आज आंदोलन ठिकाणी अनेक जनतेंनी विचारला. मागासवर्गीय कार्यकर्त्यांच्या कोणत्याही मागणीला उत्तर द्यायचेच नाही का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. भ्रष्ट विस्तार अधिकारी कृष्णदेव रामचंद्र पाटील यांना प्रशासन पाठीशी घालते का, असा घणाघात अंकुश कांबळे यांनी आज जिल्हा परिषदेसमोर बसलेल्या उपोषणा ठिकाणी आज त्यांनी हा घणाघात केला. सुमारे दोन महिन्यापासून कोकळे येथील सामाजिक कार्यकर्ते अंकुश निवृत्ती कांबळे यांनी कृष्णदेव रामचंद्र पाटील यांच्या विरुद्ध जिल्हा परिषदेला वेळोवेळी दिलेल्या पुराव्याचा कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्याने आज सामाजिक कार्यकर्ते अंकुश कांबळे यांनी थेट जिल्हा परिषद धडक देऊन उपोषणाचे हत्यार उपसले. त्यावेळी जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाकडून आलेल्या अधिकाऱ्यांनी त्यांना उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली. त्या दरम्यान उपोषणकर्ते अंकुश कांबळे यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांना तुम्ही पाठीशी घालताय का, असा खडा सवाल केल्याने अधिकारी पुन्हा निवृत्त होऊन माघारी गेले. दरम्यानच्या काळामध्ये कृष्णदेव रामचंद्र पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कोणत्याही प्रकारची माहिती देण्याची टाळाटाळ केली व जे काय तुम्हाला विचारायचं असेल ते त्या सामाजिक कार्यकर्त्यांनाच विचारावा असे म्हणून फोन ठेवून स्विच ऑफ करून ठेवला. सांगली जिल्हा परिषदेत झालेल्या भ्रष्टाचाराचा हा बाजार पाहता भ्रष्टाचार गरज कारवाई करत नाही, पण जो निष्पाप कर्मचारी आहे त्याच्यावर मात्र बेधडकपणे कारवाई करण्याचा जिल्हा परिषदेमध्ये एक प्रकारे फंडा झालेला आहे. कर्मचाऱ्याकडून पैसे उकळण्याचा धंदा या ठिकाणी मांडलेला आहे का, आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना पैसे घेऊन पाठीशी घातले जातात का, याची थेट चौकशी करण्याची मागणी यावेळी तात्काळ ग्रामपंचायत सदस्य अंकुश कांबळे यांनी यावेळी केली. श्रीपती शिंदे, माजी चेअरमन विकास सोसायटी कोकळे, आरपीआयचे अध्यक्ष रामकृष्ण हेगडे, सुरेश कांबळे, शांताराम आयवळे, आनंदा कांबळे, राजाराम गेजगे, केतन कांबळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.